Hyperfocus पुस्तकाचा हा आहे एकदम छोटासा आढावा. आपल्याला सगळ्यांनाच वाटतं की जास्त प्रोडक्टिव्ह व्हावं, क्रिएटिव्ह बनावं, बरोबर ना? पण फक्त वेळ वाचून काय उपयोग जर लक्षच लागत नसेल? हे पुस्तक हेच सांगतं की वेळेपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे तुमच्या लक्षाचं नियोजन. आणि त्यासाठी ना दोन मस्त पद्धती आहेत. hyperfocus म्हणजे पूर्ण एकाग्रता आणि स्कॅटर फोकस म्हणजे विचारांना जरा मोकळं सोडणं. तर यातले महत्त्वाचे मुद्दे काय आहेत? पहिलं म्हणजे लक्ष सांभाळणं हे वेळ सांभाळण्यापेक्षा खरंच जास्त महत्त्वाचं आहे. का माहितीये? कारण लक्ष गेलं ना की फक्त वेळ नाही जात, कामाची क्वालिटी, आपली आठवणशक्ती आणि हो, क्रिएटिव्हिटीसुद्धा कमी होते. दुसरं, दोन मानसिक मोड महत्त्वाचे आहेत. एक hyperfocus म्हणजे काय, तर महत्त्वाच्या कामावर एकदम फोकस, काही इकडे तिकडे नाही. आणि दुसरा स्कॅटर फोकस म्हणजे विचारांना जाणून बुजून जरा मोकळं सोडायचं. याने काय होतं, एकदम नवीन कल्पना सुचतात आणि मेंदूला पण आराम मिळतो. सो दोन्ही वापरायला हवं. आणि तिसरं, शेवटचं, पुस्तकात काही भारी प्रॅक्टिकल टिप्स पण आहेत. जसं की दिवसाच्या सुरुवातीला काय करायचे ते ठरवा, मोबाईल नोटिफिकेशन्स वगैरे डिजिटल गोष्टी आणि आजूबाजूचा त्रास कमी करा आणि कामासाठी शांत जागा शोधा. थोडक्यात काय, तर आजच्या जगात जिथे सतत काहीतरी आपलं लक्ष खेचत असतं, तिथे आपली एकाग्रता कशी टिकवायची आणि वापरायची यासाठी hyperfocus खरंच खूप मदत करतं.